आज दसरा, दसऱ्यानिमित्त आज आम्ही बागेची पूजा करायला लागलो आणि आज छाटणी करणार आहोत. आमच्या गावचे भास्कर लाटे प्रगती शेत प्रगतशील शेतकरी आहेत बघा हे, आणि हे अडाणी आहेत तरी पण ह्यांनी ह्यांची बाग कमी खर्चामध्ये चांगले उत्पन्न घेतलेलं आहे ह्यांनी. त्याच्यामुळं आम्ही ह्यांना आदर्श म्हणून बोलवलं आहे, कारण हे बाग बागेचे उत्पन्न जास्त घेऊ शकतात तर आपण का नाही, म्हणून यांना आम्ही पूजेसाठी बोलवलं आहे. हे बघा आमचे मालक बी इथं दिसत आहेत पूजेमध्ये. पूजा संपली. पूजा झाल्यानंतर छाटणी कशी करायची हे त्यांनी आम्हाला सांगितले. सेफ्टिंगच्या पुढे तीन डोळे ठेवायचे आणि समोरची पूर्ण कांडी छाटून टाकायची. त्यांनी आम्हाला दोन ते तीन झाडं करून दाखवली. हे बघा त्यांनी करायच लागलेत, मी व्हिडिओ काढते. हे बघा कसे करतात ते.
काय म्हणायचं?
एका झाडाला बघा आमच्या तीस ते पस्तीस कांड्या येत्या. आम्ही ह्या वर्षी ऑर्गॅनिक खत वापरले, त्याच्यामुळे आमच्या कांड्या भरपूर चांगल्या रंगल्या त्या. मला पण झाडाची छाटणी करता येते का नाही म्हणून मी पण दोन झाडाची छाटणी केली. माझी काय उंचीच पोचना झाले. एक दोन तर झाड करावं म्हणलं आपण पण, जमतंय मला पण. हे बघा आमच्या इकडलं किती निसर्गरम्य वातावरण आहे. हे बघा आमच्या इकडं कसले पक्षी ओरडायलेत. कुठला पक्षी आहे सांगा बरं ह्या. होय हो, हा पक्षी कोणता आहे?
हा
ही पक कुठल्या पक्षाचा आवाज आहे?
ही चतुर आहे, चतुर. काय काय लाहोर म्हणते ते, चतुर म्हणते ते.
आणि तुम्हाला विचारतानाच ह्या काय आवाज झालाय बंद.
चित्राचा आहे.
किती वेळ झाला वरडायला लागले ते.
ओरडतंय ओरडतंय ते ओरडतंय. अंडे.
पूर्ण बाग छाटून झाली. बाग छाटल्यानंतर काय करतात माहीत आहे का, डॉर्मेक्स लावतात. मग ती ह्यानी पण लावतात, हाताने कापडाने ह्यानी त्यांनी लावतात, सग कशाने पण लावतात. मग आम्ही काय केलं आहे, औषध तयार केलं डॉर्मेक्सचं आणि पंपाने फवारायचं. पंपाने फवारल्यावर औषध जास्त जातं आहे पण जास्त त्रास होत नाही. मग सगळ्यांनी मिळून फवारता येते ना, तिघंजण फवारतात, त्याचं झालं त्याचं त्याचं झालं ह्याचं. त्याच्यामुळं आम्ही पंपानेच फवारायला लागलो. हे बघा आमचे मालक फवारायला लागले. हो का.
हे औषध हे होतंय, त्रास होतंय ह्यानं, त्याच्यामुळं मास्क घातले.
फवारला मुलगाने
हे बघा, सगळ्यांनीच फवारायली. पहिल्यांदा मालकाची बारी आहे फवारायची. पूर्ण ना पूर्ण कांड्यांना औषध लागलं पाहिजे, काळजीपूर्वक फवारलं पाहिजे.
माल रोज माल लागणार
अशा प्रकारे सगळ्या बागेला फवारून घ्यायचं. ही सगळ्या ठेवलेले जे असते ती मालकाड्या असते त्या, आणि व्यवस्थित जर फवारलं तरच डोळे चांगले फुटते ते. त्याच्यामुळं एक ना एक काडी फवारून घ्यायची.
मग माल बाहेर येतो.
मग पंधरा दिवसांनी माल बाहेर पडतोय. मी तुम्हाला माल बाहेर पडलेला व्हिडिओ काढून दाखवणारच आहे. यावर्षी बागेचं पूर्ण व्हिडिओ काढणार आहे मी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. आता मी घरी जाते, आता उशीर झाला आहे. आता ही फवारतील पुढचं सगळं काय आहे ते, आणि सगळं उरकल्यानंतर येतील घरी.